तर आपण आज नवोदयमध्ये येणारं एक गणित पाहूयात. तर ते असं आहे, चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या कोणती? लक्षात घ्या, चार संख्यांची सरासरी तीस आहे, चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे. तीन संख्यांची बेरीज दिलेली आहे, चार संख्यांची सरासरी दिलेली आहे. तर त्यानंतर काय करायचं, चौथी संख्या कोणती असेल? तर चौथी संख्या काढण्यासाठी तीन संख्यांची बेरीज आहे ना, तर चार संख्यांची सुद्धा बेरीज अगोदर आपण काढूयात. तर चार संख्यांची बेरीज काढण्यासाठी सरासरी माहीत आहे, सरासरी चार संख्यांची आहे. पहा, सरासरी ही चार संख्यांची आहे, चार चार संख्यांची सरासरी, चार संख्यांची सरासरी किती आहे? तीस. तर मग चार संख्यांची बेरीज किती येईल? तीस गुणिले चार, तीस गुणिले चार, सरासरीनं त्या संख्यांना गुणलं तर चार संख्यांची बेरीज येते. मग पहा, तीस गुणिले चार, तीन चौक बारा, म्हणजे एकशे वीस. ही काय झाली? चार संख्यांची बेरीज झाली. एकशे वीस ही चार संख्यांची बेरीज झाली. पहा, चार संख्यांची बेरीज, चार संख्यांची बेरीज किती आली? एकशे वीस. चार संख्यांची बेरीज एकशे वीस आली. मग आता तीन संख्यांची बेरीज माहिती आहे आपल्याला. तीन संख्यांची बेरीज किती आहे? पंच्याऐंशी. मग पहा, तीन संख्यांची बेरीज किती दिलेली आहे? तीन संख्येची बेरीज पंच्याऐंशी दिलेली आहे. आता इथं लक्षात घ्या, चार संख्यांची बेरीज एकशे वीस आणि तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी, म्हणजे चौथी संख्या आपल्याला काढता येईल. तर चौथ्या संख्येची, मग चौथी संख्या कोणती? तर चौथी संख्या एकशे वीस मधून पंच्याऐंशी वजा करायची, चौथी संख्या आपल्याला मिळेल.
पहा, दहातून पाच गेले, पाच राहिले, इकडचा एक इकडे गेला तर इथे एक राहिला, म्हणजे अकरातून आठ गेले, तीन राहिले. तर चौथी संख्या पस्तीस असेल. लक्षात आलं का? चार संख्यांची सरासरी तीस आहे, मग चार गुणिले तीस केलं तर चारही संख्यांची बेरीज आली आपल्याकडे एकशे वीस. मग चार संख्यांची बेरीज एकशे वीस आली आपल्याकडं आणि तीन संख्येची बेरीज पंच्याऐंशी ऑलरेडी दिलेली आहे. मग तीन संख्येची बेरीज पंच्याऐंशी, मग चार संख्येच्या बेरजेतून तीन संख्येची बेरीज वजा करायची, म्हणजे चौथी संख्या ऑटोमॅटिक आपल्याकडं आपल्याला मिळेल. म्हणजे चौथी संख्या ही पस्तीस आहे. पर्यायामध्ये पहा, पर्याय क्रमांक दोनमध्ये पस्तीस आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.